जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात सध्या बरेच उमेदवार बघा वाट बघत होते, कारण जे सध्या बघा पहिली जी लिस्ट लागली तर पहिल्या लिस्टमध्ये ज्या उमेदवारांचं सध्या शिफारस नाही झाली तर त्या उमेदवारांना वाटलं होतं की आपलं जे काही पुढची जी लिस्ट असणार आहे कन्व्हर्टेड यादी, तर कन्व्हर्टेड यादीमध्ये बघा आपलं कुठंतरी नंबर लागेल. तर ज्या उमेदवारांचं सध्या बघा 1-2 मार्कांनी सध्या जे उमेदवार पहिल्या लिस्टमध्ये राहून गेले होते मेरिटमध्ये यायला, तर त्यांना बघा त्या ठिकाणी कन्व्हर्टेड यादीमध्ये सध्या संधी भेटली. त्यानंतर बघा जे पुढील उमेदवार होते ते म्हणजे पुढची जी काही यादी होती ती यादी म्हणजे आपली सर्वांना जी वाट बघत होतो तर ती म्हणजे मुलाखत यादी, अर्थात विथ इंटरव्ह्यूची यादी. तर विथ इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये बघा कुठंतरी आपल्याला पहिल्या यादीमध्ये नाही चान्स मिळाला, त्यानंतर कन्व्हर्टेड यादीमध्ये देखील चान्स मिळाला नाही, तर आता तरी बघा विथ इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये चान्स मिळेल ह्या आशेने सर्व बघा होते. पण ह्याच्यामध्ये जे विथ इंटरव्ह्यू संदर्भात आपण सर्वांनी बघितले की ही जी यादी होती तर ह्या यादीमध्ये जे सध्या मेरिट आहे तर ते मेरिट एकदम हाय गेलेलं आहे. म्हणजेच काय, तर ती पहिली जी यादी होती ह्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूची लागलेली, तर त्या यादीमध्ये आणि ह्या जे विथ इंटरव्ह्यूची यादी आहे तर ह्याच्यामध्ये बघा जवळपास जो फरक आहे तर तो आपल्याला दिसून येत नाही. कारण जी पहिली यादी लागली होती तर त्या यादीमध्ये देखील जे मेरिट सध्या होतं तर ते 186 मार्क म्हणजे जो हायेस्ट उमेदवार होता तर तिथून बघा स्टार्ट झालं होतं. आणि ह्या विथ इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये देखील बघा जे मेरिट आहे तर ते उच्चतम गुणापासून म्हणजे जे 186 184 पासून सध्या स्टार्ट झालेलं दिसत आहे. म्हणजेच पहिल्या यादीमध्ये जे उमेदवार होते तर ते त्यांच्या पात्रतेनुसार बघा उच्चतम पात्रतेनुसार जी विथ इंटरव्ह्यूची यादी आहे तर त्याच्यामध्ये सध्या बघा आलेले आहे. तर आता आपल्याकडे जो काही पुढील जी संधी असणार आहे, कारण ह्या ठिकाणी आता जे राऊंड होते तर पहिला राऊंड झाला विदाऊट इंटरव्ह्यूचा, दुसरा जो होता लिस्ट होती ती कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात झाली, त्यानंतर तिसरी जी लिस्ट आहे तर ती बघा विथ इंटरव्ह्यू संदर्भात ह्या ठिकाणी लिस्ट ही होऊन गेली आहे. तर ह्या लिस्टमध्ये बघा बहुतेक जी मेरिट आहे तर ती मेरिट कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी हलली नाही आणि पहिल्या यादीमध्ये जे उमेदवार होते तेच उमेदवार आपल्याला विथ इंटरव्ह्यूच्या लिस्टमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. तर आता पुढील जे काही उरलेले जे उमेदवार आहे तर ते बघा कोणत्या लिस्टसाठी वाट बघताय, तर जे सध्या 10% जो कपात झालेली पदं आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे की 10% प्रत्येक जिल्हा परिषदमधून बघा कपात झाली होती. एकूण 80%ची बघा पदं जी होती भरण्यासंदर्भात मान्यता मिळाली होती, त्याच्यामध्ये 70% सध्या पदभरती या ठिकाणी जी पदं होती ती आली होती. आणि हे 10% संदर्भात बघा जो काही पुढील लिस्ट असू शकते किंवा जी पुढील यादी जर लावायची असेल तर ह्या ठिकाणी 10% संदर्भात या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा करायला पडेल, तेव्हा जे 10% पदं जी असेल तर ती लवकरात लवकर बघा आपल्याला पवित्र प्रणालीवर येऊ शकतात. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही उरलेले जे उमेदवार असेल, कारण 10% ज्या वॅकन्सी असेल तर त्या बघा एकदम म्हणजे ह्या ठिकाणी पाहिजे तेवढ्या नसेल, म्हणजे जे सध्या विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सध्या ज्या वॅकन्सी आल्या होत्या तर त्यांच्या मुकाबल्या म्हणजे त्यांच्या जे काही गणित जर केलं तर 10% जे आहे तर ते बघा अतिशय आपल्याला मोजक्या जागा त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तरी देखील बघा ह्या 10%मध्ये जे उमेदवार आहे तर हे उमेदवारांना पुन्हा या ठिकाणी बघा संधी त्या ठिकाणी बघा मिळणार आहे आणि संधी जर मिळाली त्यांना जे ऑलरेडी सिलेक्टेड आहे तर तेच उमेदवार पुन्हा 10%मध्ये देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात, असं ते आपण ह्या ठिकाणी बघा नकारता येत नाही, कारण तेच उमेदवार सध्या पुढील जे काही उच्चतम वर्गासाठी बघा पात्र हे होऊ शकतात आणि 10%मध्ये देखील पुन्हा तेच उमेदवार आपल्याला पाहायलाही मिळू शकतात. तर एकंदरीत सध्या ज्यांची जिल्हा परिषदमध्ये निवड नाही झाली तर ते उमेदवार सध्या आपल्या ह्या ठिकाणी जे 10%मध्ये आपल्याला बघा त्या ठिकाणी संधी उपलब्ध होऊ शकते. आणि सध्या 10%मध्ये जर आपल्याला संधी नाही उपलब्ध झाली तर पुढील जो काही राऊंड असणार आहे तर तो म्हणजे गैरहजर आणि अपात्र संदर्भात राऊंड. तर गैरहजर अपात्र म्हणजे ह्याच्यामध्ये संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये ज्या ज्या ठिकाणी गैरहजर अपात्र झाले असेल तर ते एकंदरीत लास्टमध्ये तो राऊंड होत असतो आणि त्याच्यामध्ये देखील बऱ्याच उमेदवारांना त्या ठिकाणी संधीही मिळू शकते. तरी देखील बघा आपण जर विचार केला तर आपले जे काही अभियोग्यताधारक आहे तर ते 2 लाखपेक्षा जास्त बघा उमेदवारांनी परीक्षा दिली होती, तर सर्वांना जे काही आहे तर ती नोकरी त्या ठिकाणी बघा मिळू शकत नाही, कारण ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी तेवढ्या प्रमाणात बघा आलेल्या आहे. जवळपास 23,000 जवळपास बघा वेकेन्सी आल्या होत्या आणि एवढ्या सर्वांना बघा त्या ठिकाणी जे काही वेकेन्सी असेल त्याच्यामध्ये सध्या पदही मिळू नाही शकत. तर आता पुढचं जे काही असणार आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे की TET 3 आणि TET संदर्भात महत्त्वाचं नोटिफिकेशन बघा कधी येणार किंवा जी टेट परीक्षा आहे किंवा TET परीक्षा आहे आणि एक आहे TET 3 संदर्भात, म्हणजे TET 3 संदर्भात जी परीक्षा असणार आहे तर ती बघा आपल्याला आता टार्गेट करायला पडेल, कारण ह्याच्यामध्ये जे काही निवडक उमेदवार असेल TET 2मध्ये आता तर तेच त्या ठिकाणी बघा लागू शकतात. एकंदरीत ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी आता आपल्याला कमी कमी होताना दिसून येत आहे. म्हणजे आता आपला जो काही पुढचा लक्ष असेल किंवा जो टार्गेट असेल मिशन तर ते म्हणजे TET 3 परीक्षेला तुम्ही बघा लक्ष द्या, जेणेकरून TET 3मध्ये देखील बऱ्याच मोठ्या प्रमाणावर वेकेन्सी आपल्याला पाहायलाही मिळू शकतात. तर नेमकी TET 3 कधी होणार तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचं जी काही कोर्ट ऑर्डर आहे तर ती बघूया आपण, कारण बरेच उमेदवार बघा TET परीक्षा कधी येणार होणार आणि टेट परीक्षा कधी होणार त्या संदर्भात बरेचसे जे काही उमेदवार आहेत तर ते सध्या बघा प्रश्न विचारत होते. तर त्यासाठी जे काही आपले गणेश शेटे सर आहे तर त्यांनी बघा महत्त्वाचं आपल्यासाठी काम केलेलं आहे आणि ह्यांचं जे काम आहे तर ते अतिशय वाख्यानजोगं आहे. तर त्यांनी बघा महत्त्वाचं जे काही या ठिकाणी रिट पिटिशन दाखल केली होती आणि त्या रिट पिटिशनमध्ये ही जी कोर्ट ऑर्डर आहे तर ती देण्यात आली होती. तर ह्याच्यामध्ये हे जे कोर्ट ऑर्डरमध्ये जी सध्या बघा स्टेटमेंट जे देण्यात आलं होतं तर त्या स्टेटमेंटमध्ये सध्या ज्या काही टेट परीक्षा आणि TET परीक्षा तर त्या संदर्भात इथं बरेचसे जे काही मुद्दे आहे तर ते देण्यात आले आहे. तर एकंदरीत आपण जे काही लास्टमध्ये जे कन्क्लुजन आहे ह्या जी काही ऑर्डर आहे तर ह्याच्यामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलं होतं तर ते आपण लास्टमधलं जो पॅरेग्राफ असेल तर तो बघूया आणि ही जी पिटिशन आहे ती डिस्पोज ह्या ठिकाणी बघा झालेली होती. तर आपल्यासाठी ह्या ठिकाणी बघा हा जो 3 नंबरचा जो काही पॅरेग्राफ आहे किंवा 3 नंबरचं स्टेटमेंट आहे तर ते आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता जे काही सध्या बघा इथं जे शासनाला सध्या जी पहिल्या क्रमांकावर म्हणजे जी काही TET परीक्षा आहे तर ते TET परीक्षा संदर्भात टेंटेटिव्ह शेड्यूल बघा जाहीर करण्यासंदर्भात ह्या ठिकाणी जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते म्हणजे TET संदर्भात बघा पहिले ह्या ठिकाणी टेंटेटिव्ह शेड्यूल सादर होईल आणि ते टेंटेटिव्ह शेड्यूल कधीपर्यंत सादर होईल तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या दरम्यान, म्हणजे आता सध्या जो काही ऑगस्ट महिना सुरू आहे तर ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये कदाचित बघा जे काही TET संदर्भात नोटिफिकेशन आपल्याला केव्हाही ह्या ठिकाणी येऊ शकतं. म्हणजे TET परीक्षेचं नोटिफिकेशन आलं तर जवळपास सप्टेंबरपर्यंत TETचं जे काही संपूर्ण निकाल वगैरे असेल तर तो संपूर्ण बघा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे ह्या ठिकाणी ऑगस्ट ते संपूर्ण सप्टेंबर दरम्यान TET संदर्भात टेंटेटिव्ह शेड्यूल राहणार आहे, म्हणजे परीक्षा होऊन संपूर्ण जे प्रमाणपत्र वितरित वगैरे. त्यानंतर इथं पुढचा जो मुद्दा देण्यात आला आहे तो म्हणजे tet exam संदर्भात, कारण tet exam आपल्यासाठी बघा महत्त्वाची असणार आहे. तर इथं tet exam जे आहे तर त्या टेट एक्झामचं टेंटेटिव्ह शेड्यूल इथं जे देण्यात आलं आहे तर ते नोव्हेंबर ते डिसेंबर संदर्भात, म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की TAIT 3 परीक्षा आहे तर ती TAIT 3 परीक्षा आपल्याला नोव्हेंबरपासून तर डिसेंबरपर्यंत ह्याच्यामध्ये आपल्याला TAIT 3 घेण्यासंदर्भात बघा नोटिफिकेशन या ठिकाणी मिळू शकतं. आणि जी काही संबंधित जी परीक्षा असेल TAIT 3 संदर्भात तर ती एकंदरीत आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे 2025मध्ये आपल्याला जानेवारी तर ह्याच्यामध्ये बघा ती परीक्षा आपल्याला पाहायलाही मिळू शकते. तर आपल्याकडे सध्या बघा जो काही वेळ आहे तर तो वेळ सध्या बघा न घालवता जे उमेदवार सध्या CTET किंवा TET pass नसेल तर त्यांनी TET परीक्षेसाठी बघा अभ्यासाला सुरुवात करा. आणि ह्याच्याचबरोबर पुढे जे काही नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये TAIT 3 येण्यासंदर्भात जे टेंटेटिव्ह शेड्यूल इथं माननीय कोर्टाने सध्या सादर केलं होतं तर त्या संदर्भात बघा त्याच्या दृष्टीने देखील तुम्ही TAIT 3चा जो काही अभ्यास असेल तर तो सध्या सुरुवात करून द्या. कारण जी TET 2मध्ये आपल्याला माहिती आहे की मेरिट बघा कितीपर्यंत आली आहे आणि त्याच्यामध्ये सर्वेच्या सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी बघा वेकन्सी अवेलेबल नसणार आहे, सर्वेच्या सर्व उमेदवार तिथं बघा लागू नाही शकणार आहे. तर पुन्हा नव्याने ह्या ठिकाणी सुरुवात करा, जेणेकरून आम्हाला पण माहिती आहे की तुम्ही बघा संपूर्ण जे काही विथ इंटरव्ह्यू संदर्भात यादी बघून जे उमेदवार सध्या खूप निराशेच्या अवस्थेमध्ये सध्या पाहायला मिळत आहे, वेगवेगळे त्या ठिकाणी आपल्या कमेंट देखील येत आहे, तर त्यानुसार निराश न होता हताश न होता तुमच्याकडे अजूनही ह्या ठिकाणी बघा वेळ आहे. तर नोव्हेंबर आणि डिसेंबर दरम्यानमध्ये नोटिफिकेशन ह्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये TAIT 3 संदर्भात आपल्याला पाहायलाही मिळू शकते. तर आता ही टेट कदाचित तुम्ही सांगणार की सध्या टेट 2 ह्या ठिकाणी अजून देखील अपूर्ण आहे आणि टेट 3 कसं काय होणार? तर ह्याच्या संदर्भात बघा सध्या टेट जी होती 2022 संदर्भात, तर ती टेट 2022 जी परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या बघा घेण्यात आली होती आणि आपल्या सर्वांनी या ठिकाणी एक्झाम देखील दिली होती, तर ही घेतली होती. तर ह्याच्या अगोदर बघा 2017ची जी काही पहिली टेट होती तर ती पहिली टेट परीक्षा या ठिकाणी प्रलंबित होती. म्हणजे ती टेट परीक्षा मधील जी काही भरती प्रक्रिया होती तर ती भरती प्रक्रिया इथं पूर्ण नाही झाली, तरी देखील या ठिकाणी 2022ला 2 नंबरची टेट सध्या बघा घेण्यात आली होती. तर आता सध्या 2022ची जी काही टेट परीक्षेमधील जी प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया आता सध्या विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागून गेला आहे. त्यानंतर 10% संदर्भात आणि अपात्र गैरहजर संदर्भात असे 2 राऊंड सध्या बघा त्या ठिकाणी आपल्याला सध्या राहिलेले आहे. तर हे जर लवकरात लवकर 10% संदर्भात देखील लवकरात लवकर बघा निर्णय लागेल आणि ही 10% पदं देखील लवकरात लवकर भरली जाणार. तर एकंदरीत सध्या हे जे संपूर्ण राऊंड आहे तर ते राऊंड बघा लवकरात लवकर इथं पूर्ण होईल आणि पुढील जी काही TAIT 3 परीक्षा आहे तर TAIT 3 परीक्षेसंदर्भात नियोजन ह्या ठिकाणी बघा होऊ शकतं. कारण 2017 ही भरती म्हणजे 2017ची पहिली टेट त्या ठिकाणी पूर्ण झाली नाही, तरी देखील 2022मध्ये सध्या बघा सेकंड टेट झाली आणि ह्या सेकंड टेट सध्या काही अंशी बघा पूर्ण नाही झाली तरी देखील बघा TAIT 3 परीक्षा ह्या ठिकाणी होऊ शकते. कारण ह्याच्यावरती जो काही पुढचा आपण जे संदर्भ घेऊ शकतो तर ह्या ठिकाणी 2022चा घेऊ शकतो. कारण 2017मध्ये जी टेट 2017ची झाली होती पहिल्या नंबरची तर ती प्रलंबित असताना टेट 2 झाली आणि ही 2 बघा आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि TAIT 3 संदर्भात या ठिकाणी कोणत्याही क्षणी म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या ज्या 2 महिन्यामध्ये आपल्याला जे नोटिफिकेशन असेल तर ते पाहायला या ठिकाणी बघा मिळू शकतं. तर ह्याच्या संदर्भ जर घेतला तर तुम्ही TAIT 3 म्हणजे अगदी कमी मार्क ज्यांना असेल टेट 2मध्ये तर त्यांनी बघा TAIT 3ची तयारी तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला बघा पुढचं जे काही सर्व्हिस किंवा नोकरीला लागायचं असेल तर तुम्हाला आता सध्या जे एकदम कमी मार्क आहे म्हणजे ज्यांना 60, 70, 80 मार्क आहे तर अशा उमेदवारांनी बघा पुढील जी परीक्षा आहे TAIT 3साठी तर त्यांनी अभ्यासाला लागा, जेणेकरून बघा पुढची जी काही डिसेंबर म्हणजे जानेवारी 2025पर्यंत सध्या बघा ही टेट परीक्षा आपल्याला 3 नंबरची कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी नोटिफिकेशन येऊन पुढील जी काही असेल तर ती बघा या ठिकाणी करणे ह्यांना गरजेचं आहे. कारण हे कोर्टाची सध्या ऑर्डर देण्यात आली आहे. तर सध्या तरी निराश हताश न होता सध्या ज्यांचा नंबर लागेल 10%मध्ये आणि ज्यांचा नंबर लागेल पुढील जो राऊंड असेल अपात्र गैरहजर संदर्भात तर त्यानंतर बघा त्याच्यामध्ये ठराविक उमेदवार त्या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतात. कारण ही जी पदं असेल तर ती विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूपेक्षा बघा या ठिकाणी कमीच असणार आहे, कारण तेवढी संख्या या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. तर ह्याच्यामध्ये जे उमेदवार लागणार ते लागणार. त्यानंतर बाकी जे उमेदवार आहेत तर त्यांनी हताश न होता ज्यांचं TET complete नसेल, क्वालिफाय नसेल तर त्यांनी TET संदर्भात तुम्ही ह्या ठिकाणी जो काही अभ्यास असेल तर तो सुरुवात करा, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या 2 महिन्याच्या अंडरमध्ये बघा TET परीक्षेचं जे काही नोटिफिकेशन असेल आणि पुढील जी प्रक्रिया असेल परीक्षेची तर त्या या ठिकाणी होऊ शकते. आणि टेट परीक्षा आहे तर ती नोव्हेंबर आणि डिसेंबर संदर्भात प्रयोजन ह्या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला जे काही अभ्यास असेल तर ती स्ट्रॅटेजी करून सध्या अभ्यासाला सुरुवात करा, जेणेकरून 2022च्या परीक्षेमध्ये सध्या तुम्ही लागू नाही शकले तर पुढील TET 3मध्ये देखील तुम्ही चांगला अभ्यास करा, चांगला स्कोअर करा आणि त्या 2000 जे काही 25मध्ये TET 3 येणार आहे किंवा TET 3 होणार आहे तर त्याच्यामध्ये बघा तुमचं त्या ठिकाणी लागू शकतात. तर अशी एक ही महत्त्वाची अपडेट होती. तर इथं लक्षात घ्या, तर या ठिकाणी आपल्यापर्यंत आपल्याला जो काही वेळ आहे तर तो वेळ ह्या किती देण्यात आला आहे तर त्याचा एक अंदाज बांधा आणि त्यानुसार तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. तर ह्या ठिकाणी ऑगस्ट सप्टेंबर TET आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर TET 3 संदर्भात. तर असं एक हे महत्त्वाचं सध्या जे काही कोर्ट ऑर्डर होती तर ह्या संदर्भात महत्त्वाचं जे काही शेटे सर आहे तर त्या शेटे सरांनी बघा विशेष जो काही प्रयत्न सध्या केला होता आणि त्या संदर्भात असं जे काही महत्त्वाचं आपल्याला जे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे TET आणि TET 3 संदर्भात तर ते सध्या इथं प्राप्त हे झालेलं आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.